आज तळवडे येथील माझा कारखाना NJ agro product नावाचा मी चालवतो आणि ह्या कारखान्यामध्ये काजू हस्कापासून कात बनवतो, तसेच अन्य टेनन वगैरे पदार्थ बनवतो. पण आज वनविभाग प्रचंड प्रमाणे आज सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यासाठी सगळ्या व्यावसायिकांना प्रचंड अडचणीत आणत आहे, आपली मनमानी करत आहे. उगाच कोणाच्याही तक्रारी घेऊन ते उगाच हे करून आमच्या कंपन्या सील करत आहेत. आणि आज आमच्या दोन्ही जिल्ह्यामध्ये जे उद्योजक आहेत त्यांना ह्यांनी प्रचंड प्रमाणे मानसिक त्रास दिला आहे, त्यांचे उद्योग बंद केलेले आहेत, खोटी कारणं देऊन कोर्टाचा आदेश असं सांगून सील केलेलं आहे. जे बेकायदेशीर सीलं आज कारखान्याला लावलेली आहेत आणि प्रत्येकाला फक्त ते सांगतात की तक्रारी आहेत. तक्रारी करणारा माणूस हा ह्यांनीच तयार केलेला आहे. दीपक आत्माराम शिरोडकर हा ह्याच वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी 16 लाख रुपये देऊन सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या असलेल्या दोन्ही जिल्ह्यामध्ये काज उत्पादक जे कोण हे आहेत, मालक आहेत, त्यांच्या विरोधात खंडणीसाठी फक्त त्याचा वापर केलेला आहे. तो रिटायर अधिकारी आहे आणि त्याला रिटायर अधिकाऱ्याला संपूर्ण पतपुरवठा आता इथे असलेल्या दोन्ही जिल्ह्यातील जे झारीतील शुक्राचार्य आहेत ते ह्यांना संपूर्ण आर्थिक पाठबळ देतात आणि आमच्याकडे मनमानीप्रमाणे पैसे मागत आहेत. तसंच कोर्टाने 3 जानेवारी 2025 रोजी 52 सेक्शन व भारतीय वन अधिनियम 1927 52 कलमाप्रमाणे जर अनधिकृत होतं तर तुम्ही सील का पूर्वी केलं नाही अशा प्रकारचा आदेश दिला. पण फक्त त्या आदेशाचा चुकीचा अर्थ घेऊन 22 उद्योग सील केले, राहिलेले 102ही सील केले आणि जे कोणी SLCची परमिशन घेतलेली नाही त्यांना सुद्धा आता हे सील करण्याच्या तयारीला लागलेले आहेत. एकूण काय तर एका शिरोडकराचा जो एक शिरोडकर तयार केला त्या शिरोडकरचं नाव सांगून अख्खं डिपार्टमेंट दोन्ही जिल्ह्यातलं आज ह्या दोन जिल्ह्याची आर्थिक असलेली जी घडी आहे ती विस्कटवण्याचं काम आज ह्यांच्या वैयक्तिक हप्त्यासाठी चाललेलं आहे. बाकी ह्याच्यात दुसरं काही नाही. आज 2 लाख लोक ह्या जिल्ह्यातले ह्या कात उद्योगावरती अवलंबून आहेत. तसं दोन्ही जिल्ह्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीने परवाने दिलेले आहेत. माझ्याकडे सुद्धा उद्योग करण्याचा परवाना जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचा आहे. तशा प्रकारचे माझ्याकडे अधिकृत परवाने आहेत, MSMEचं लायसन्स आहे, तरी सुद्धा माझ्या कारखान्यात अधिकृतरित्या अनधिकृतरित्या प्रवेश त्यांनी केलेला आहे आणि सर्व तपासणी केलेली आहे. माझा आक्षेपार्थ काही मिळालेलं नाही, परंतु ते सांगतात की आम्ही तुझा सील करणार. काही झालं तरी मी सील करायला देणार नाही, हे कायद्याच्या विरोधात आहे. तसंच येणाऱ्या जे 1 मे ला जो आपला दिवस आहे त्या दिवशी मी सिंधुदुर्ग वन विभागाच्या वनभवनासमोर संघटनेतर्फे उपोषणाला बसणार आहे. आज तळवडे येथील.